नमस्कार, KTVच्या कोकण वार्तामध्ये मी मैथिली जाधव आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. मिर्या MIDCतील ग्रामस्थांचा विरोध असेल तर कोणतीही जबरदस्ती केली जाणार नाही, उद्योगमंत्री उदय सामंत यांचे प्रतिपादन. पुढच्या वर्षी लवकर या असं आग्रहाचं निमंत्रण देत जिल्ह्यात 37,000 बाप्पांना देण्यात आला प्रेमाचा निरोप. आणि सॅटरडे क्लब ग्लोबल ट्रस्टतर्फे रत्नागिरीत साजरा करण्यात येणार इंजिनियर डे. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी तालुक्यातील मिर्या येथे उभारण्यात येणाऱ्या MIDCला जर ग्रामस्थांचा विरोध असेल तर कोणतीही जबरदस्ती केली जाणार नसल्याचे मत राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
नाही, काही कार्यक्रमाला स्वतः मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ऑनलाईन उपस्थित राहतील. दोन उपमुख्यमंत्र्यांपैकी एक एका कामाला उपस्थित राहील, एक दुसऱ्या कामाला उपस्थित राहील, कारण मुख्यमंत्री महोदय परवाच येऊन गेलेले आहेत. आता उपमुख्यमंत्री महोदय 1 नंबर आणि 2 नंबर हे विभागून या कार्यक्रमाच्या भूमिपूजनाला उपस्थित राहतील. देवेंद्रजी, त्याच्यामध्ये काय नवीन आहे? ते पहिले झालेले आहेत म्हणून ते.
वसाहतीचं कधी आहे?
झालं ना, पोलिसांच्या वसाहतीचं भूमिपूजन सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्या हस्ते झालं आणि युद्धपातळीवर काम त्याचं सुरू आहे. जवळजवळ प्लिंथ लेवलपेक्षा जास्त काम कॉन्ट्रॅक्टरनं पूर्ण केलं आहे. हे करू ना, त्यांच्या त्यांच्या घरांना देखील पैसे आपण मागितलेले आहेत आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणनी पैसे देतो म्हणून कबूल केलेले आहेत. त्यांचे देखील घरांची कामं होतील. परंतु आज आपण जर मितीस बघितलं तर सगळी कामं ही युद्धपातळीवर सुरू आहेत. पाऊस पडल्यामुळं रत्नागिरी शहरातली, चिपळूण शहरातली जी डांबरीकरणाची किंवा कॉन्क्रिटिंगची कामं आहेत ती फक्त थांबलेली आहे. एक 2-4 दिवसामध्ये पाऊस पूर्ण झाल्यानंतर ती देखील कामं सुरू होणार आहेत.
काय?
अजिबात असं काही झालेलं नाही. स्वतः शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन अधिकारी त्या ठिकाणी काम करतायत. त्याच्यामुळं आपण देखील गैरसमज करून घेऊ नये आणि गैरसमज पसरवू नये. त्या ठिकाणी 10,000 कोटीचा देशातला सगळ्यात मोठा डिफेन्सवर आधारित प्रकल्प या 7 ते 8 दिवसामध्ये त्या ठिकाणी येतोय. त्याच्यामुळं बेरोजगाराची कुऱ्हाड ही रत्नागिरी जिल्ह्याच्या रत्नागिरी तालुक्याच्या मुलांवर येऊ नये यासाठी सगळ्या पत्रकारांनी मला मदत करावी एवढीच माझी विनंती आहे.
सर, वाटतमध्ये पण मग तिथे.
वाटतच सांगतोय, कुठं प्रदूषण विरहित, कुठं प्रदूषण, डिफेन्सवर आधारित तिथं प्रकल्प येतोय, तिथं कुठेही प्रदूषणकारी कारखाना येत नाही. मिऱ्या संदर्भातल्या दोन्ही ग्रामपंचायतीचे ठराव काय झाले याची मला पूर्ण कल्पना आहे. पुढच्या दौऱ्यामध्ये मी मिरावासियांशी पूर्ण चर्चा करेन आणि मिरावासियांना जे अपेक्षित आहे ते उद्योग विभाग करेल, आमची MIDC करेल. कोणाच्याही विरोधात जाऊन कोणतरी राजकारण करते म्हणून आकस करून तिथं आम्हाला MIDC ठेवायची नाही. परंतु ही MIDC रद्द केल्यानंतर तिथं लॉजिस्टिक पार्क होणार होतं, हे देखील तिथल्या सगळ्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. ते जर लॉजिस्टिक पार्क झालं असतं, पर्यटनाचे व्यवसाय तिथं जर आले असते तर फार मोठी आर्थिक उलाढाल त्या परिसरातनं झाली असती. परंतु ही जर आर्थिक उलाढाल तिथल्या ग्रामस्थांना नको असेल आणि तिथल्या ग्रामस्थांचा विरोध असेल तर त्यांच्याशी पुढच्या दौऱ्यामध्ये चर्चा करून राज्याचा उद्योगमंत्री म्हणून ज्या तिथल्या लोकांना जे अपेक्षित आहे ते माझ्याकडनं केलं जाईल. परंतु मला काही लोकांना सल्ला द्यायचा आहे की याचं नाहक राजकीय भांडवल कोणी करू नये. जनतेमध्ये कसं जायचं, जनतेचं कसं ऐकायचं हे मला चांगलं माहिती आहे आणि जनतेचं ऐकण्यासाठी मी जनतेला पुढच्या दौऱ्यामध्ये वेळ देणार आहे.
मराठी उद्योजकांसाठी कार्यरत असलेल्या सॅटरडे क्लब ग्लोबल ट्रस्टतर्फे रत्नागिरीतील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर नाट्यगृहात दिनांक 26 व 27 सप्टेंबर रोजी इंजिनियर डे आणि प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती ट्रस्टचे deputy secretary general Kedar Sakhare यांनी पत्रकार परिषदेत दिली.
साधारणपणे कल्पना आली की आमचं जे ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहे भिडे सर, त्यांनी ही 2000 साली सुरू केली आणि एकच उद्देश आहे की मराठी माणूस हा समृद्ध झाला पाहिजे, श्रीमंत झाला पाहिजे. आणि श्रीमंती म्हणजे फक्त पैशाची श्रीमंती नाही, पण ती मनाची श्रीमंती आणि आपल्या माणसांच्या बरोबर त्या श्रीमंतीचा उपभोग घेतला पाहिजे, हा खरं उद्देश आहे. आणि दुसरी गोष्ट की आज तागायत आपण बघत आलेलो आहे की मराठी माणूस हा नोकरी करतोय, कोणाकडे तरी चाकरी करतोय ह्या पद्धतीनं, पण आपण उद्योजक झालं पाहिजे, मराठी माणसं एक उद्योजक झाली पाहिजे, आपली पुढची पिढी समृद्ध झाली पाहिजे, हा एकमेव ध्यास घेऊन भिडे सरांनी सॅटर्डे क्लबची स्थापना सुरू केली. आणि आज त्याला नाही म्हटलं तरी 25 रौप्य महोत्सवी वर्ष चालू आहे. 25 वर्ष या गोष्टीला झाली आणि साधारणपणे हजारो उद्योजक सॅटर्डे क्लब मध्ये काम करत आहेत, कार्यरत आहेत, नेटवर्किंगच्या माध्यमातून सगळीकडे आपला व्यवसाय वाढवत आहे. आणि तुम्हाला तर एव्हीप्रमाणे लक्षात आलं की इंदोर आणि गुजरात म्हणजे मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये पण आता सॅटर्डे क्लब पोहोचलेला आहे. तर सॅटर्डे क्लब बद्दल थोडक्यात अजून अशी माहिती की आता साधारणपणे मध्ये सॅटर्डे क्लब मध्ये 110 chapter all over Maharashtra, Indore आणि गुजरात या भागामध्ये 110 चॅप्टर. चॅप्टर म्हणजे काय, तर एका चॅप्टरमध्ये 50 मेंबर ची संख्या असते आणि त्या 50 मेंबरची महिन्यातनं दोनदा ते भेटतात आणि आपल्या व्यवसायाची देवाणघेवाण करतात. त्याच्यामध्ये कुठलेही कमिशन किंवा काही दिलं जात नाही. आपल्या मराठी माणसाला आपल्याकडचे कनेक्ट देऊन समृद्ध करणे, त्याला व्यवसाय देणे आणि त्याचा व्यवसाय वाढीसाठी सगळ्यांनी मदत करणे हा एकमेव उद्देश आहे आणि ह्याच उद्देशावर आम्ही काम करत आहोत.
या पत्रकार परिषदेला गिरीश घुमरे, राम कोळवणकर, तुषार आगरे, राजेश शेटे, संजना शेटे आदी उपस्थित होते. या प्रदर्शनासाठी महाराष्ट्र, गोवा, गुजरात आणि इंदोर येथून व्यावसायिक येणार असल्याची माहिती गिरीश घुमरे यांनी यावेळी पत्रकारांना दिली.
जो बांधकाम क्षेत्राची वेबसाईट सेल आहे हा सॅटर्डे मध्ये मी फॉलो करतो. तर आपल्याला वेबसाईट ह्या संदर्भात थोडक्यात सांगतो. वेबसाईट हा बांधकाम क्षेत्राशी निगडीत असलेला गोष्ट आहे. V for vendor, A for architect, B for builder, ID for interior designer, E for engineer. हे बांधकाम क्षेत्राला लागणारी सर्व जी संघटना आहे ती एकत्रपणे ह्या सॅटर्डे क्लबमध्ये याच्यामध्ये समाविष्ट होते. तो वेबसाईट सेल आहे. तुम्हाला क्रेडाई माहिती असेल, बिल्डर असोसिएशन माहिती असेल, आर्किटेक्ट असोसिएशन माहिती असेल, कॉन्ट्रॅक्टर संघटना माहिती असेल, ह्या वेगवेगळ्या संघटना झाल्या. पण ह्या संघटना काम करतात त्या पद्धतीने. पण ह्याच्यामध्ये आमच्यामध्ये अजून एक आहे की वेंडर म्हणजे सप्लाय करतात ती लोक पण ह्यामध्ये समाविष्ट होतात. हा काम करत असताना जर सॅटर्डे क्लब 111 चॅप्टरमध्ये जसं पोहोचलाय त्यामध्ये वेगवेगळे फुटप्रिंट्स पण आहेत. म्हणजे गुजरात, इंदोर, बाकीचे कोल्हापूर पासून ओव्हरऑल सगळ्या जिल्ह्यांमध्ये, सगळ्या राज्यांमध्ये आता पोहोचायचा आपण प्रयत्न करत आहोत. तर बांधकाम क्षेत्रामध्ये काय होणार आहे 26 आणि 27 ला तुम्हाला, तर कोकण रिजन मध्ये बाहेरच्या ह्याच्यात म्हणजे कोल्हापूर, सातारा, सांगली असेल, पुणे असतील, मुंबई, गुजरात, इंदोर ह्या वेगवेगळे बांधकाम क्षेत्रात काम करणारे बरीच लोक येणार आहेत. गोव्यावरून बरीच लोक येणार आहेत. साधारणतः एक 350 ते 400 मेंबर्स इथे राहायला असणार आहेत. रत्नागिरीमध्ये तो प्रोग्राम आहे.
नाट्यगृहामध्ये 26 आणि 27 तारखेला. ज्या लोकांना त्यांना संधी पाहिजे किंवा त्यांना भेटू इच्छितात त्या लोकांना पण तुम्ही संपर्क करायचा. त्या दिवशी त्यांना एक फॉर्म दिला जाईल, तो भरून घ्या. त्यांना ज्या लोकांना त्यापर्यंत पोहोचायचं आपण क्लिअर करतात ते देता येऊ शकेल. चेतन नायकर सर सारखे आमच्याबरोबर मेंबर्स आहेत जे भारतातल्या टॉप 5 मध्ये येतात. चासकर सर जे मॅकवन मध्ये काम करतात, ते सगळी मराठी लोक आहेत, ती बांधकाम क्षेत्रात एक नावाजलेली लोक आहेत. मंगेश आराधे सर आहेत जे LG मध्ये काम करतात. अशा लोकांना तुम्हाला डायरेक्टली भेटता येऊ शकेल, बोलता येऊ शकेल. सॅटर्डे क्लब मार्फत इंडोनेशियाचा जो प्रोजेक्ट आहे, तिथे जे काही डेव्हलपर्स आहेत ते नोव्हेंबरमध्ये भारतात येत आहेत पुण्यामध्ये. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या धर्तीवरती काम केलं जातं.
रत्नागिरी जिल्ह्यात अनंत चतुर्दशीला सुमारे 37,000 घरगुती तर 66 सार्वजनिक गणेश मूर्तींचे भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आलं आहे.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात गणरायाला निरोप देण्यात आला. रत्नागिरी शहरात मांडवी किनारी तसेच पांढरा समुद्र भाटे येथे रात्री 10 वाजेपर्यंत विसर्जन मिरवणुका सुरू होत्या. गेले 10 दिवस रत्नागिरीत गणेशोत्सव प्रचंड उत्साहाने साजरा केला गेला. 1.5 दिवस, 5 दिवस आणि 7 दिवसाचे गणेशोत्सव पार पडल्यानंतर मंगळवारी अनंत चतुर्दशीच्या दिवशी 10 दिवसांच्या गणेशोत्सवाची सांगता करण्यात आली. रत्नागिरी शहरातील मांडवी किनाऱ्यावर विसर्जन सोहळ्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
रत्नागिरी शहराजवळील काजरघाटी पंचक्रोशीतील गणपती बाप्पांचं वाजत गाजत काजळी नदीमध्ये विसर्जन करण्यात आलं. संगमेश्वर तालुक्यातील वांद्री येथील संकेत सुनील पाताडे याची ठाणे पोलीस आणि कोल्हापूर येथील CRPF दलात निवड झाल्याने गावात सर्वत्र कौतुक होत आहे. त्याचे वांद्री येथे आगमन होताच ढोल ताशांच्या गजरात जंगी मिरवणुकीने स्वागत करण्यात आलं.
त्याचबरोबर याच गावातील पंकज रवींद्र ठीक याची महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सपदी निवड झाल्याबद्दल तसेच वांद्री येथील परंतु मुंबई स्थित मनस्वी संदीप मांजरेकर हिने राष्ट्रीय खेळ आणि कराटे संघ मुंबई उपनगर यांच्यातर्फे घेण्यात आलेल्या स्पर्धेत सुवर्णपदक आणि कांस्यपदक पटकावल्याबद्दल आणि पुणे येथे होणाऱ्या महाराष्ट्र कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल तिघांचेही ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणुकीने जंगी स्वागत करण्यात आलं. या सत्कार प्रसंगी गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावकर, मानमानकरी, मुंबई ग्रामस्थ मंडळ तसेच अध्यक्ष, उपाध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, विविध मान्यवर, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संकेत, मनस्वी आणि पंकज यांचा कुटुंबियांसह शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच संकेत आणि पंकज यांना या पदापर्यंत पोहोचवण्यात आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिलेल्या अभिषेक मयेकर यांचाही सत्कार करण्यात आला. विविध मान्यवरांचाही पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. सत्कार प्रसंगी संकेत याने आपल्या आई वडील आणि आजी आजोबांमुळे या पदापर्यंत पोहोचलो असे सांगितले.
कारण 2020 पासून सुरू झालेला प्रवास हा यावर्षी येऊन पूर्ण झाला आहे. जे स्वप्न बघितलं होतं ते पूर्ण झालंय, ध्येय अजून बाकी आहे. 2020ला पंकज सोबत, म्हणजे पंकज आधीपासून तयारी करत होता, त्याच्यासोबत आणि बाळदाच्या मदतीने घरापासून लांब म्हणजे साखरपा येथे जाऊन पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्रामध्ये एक वर्ष मेहनत घेतली. तो खंबीरपणे माझ्या मागे उभा होता. त्याने मला सांगितलं होतं की ही भरती नाही तर पुढची भरती नक्की येईल, पण जोपर्यंत होत नाहीस तोपर्यंत मी तुझ्या पाठीशी आहे. अगदी कोणतीही मदत होऊ लागेल तुला, कधीही कोणतीही मदत लागली तर तुझ्या मागे उभा आहे. अगदी मम्मी पप्पांनी सांगितलं होतं की तुला जे करायचं ते कर, आम्ही आहोत तुझ्या पाठीमागे.
त्याचा आभार नाही मानणार मी, पण त्याचे जे उपकार आहेत ते आयुष्यभर विसरणार नाही.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. मिर्या MIDCतील ग्रामस्थांचा विरोध असेल तर कोणतीही जबरदस्ती केली जाणार नाही, उद्योगमंत्री उदय सामंत यांचे प्रतिपादन. पुढच्या वर्षी लवकर या असं आग्रहाचं निमंत्रण देत जिल्ह्यात 37,000 बाप्पांना देण्यात आला प्रेमाचा निरोप. आणि सॅटरडे क्लब ग्लोबल ट्रस्टतर्फे रत्नागिरीत साजरा करण्यात येणार इंजिनियर डे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.